आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
मानवत शहरात एस टी बस व खाजगी वाहनावर दगडफेकनंतर तणावपूर्ण शांतता. परभणी घटनेतील सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांचा रविवारी पहाटे न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. या घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक सोळा डिसेंबर सोमवार रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. त्या आवाहनास प्रतिसाद देत मानवत शहरातही बाजारपेठ पूर्णपणे बंद ठेवून कडकडीत बंद पाळण्यात आला. परंतु या दरम्यान काही अज्ञातांनी राज्य परिवहन मंडळाच्या एस टी बस व खाजगी वाहनावर दगडफेक केली. त्यामुळे मानवत शहरात काही काळ तणावपूर्ण शांतता निर्माण झाली होती. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातील संविधानाच्या प्रतिकृतीच्या एका माथेफिरूंनी तोडफोड करीत संविधानाचा अवमान केल्याची घटना घडली. त्या घटनेच्या निषेधार्थ अकरा डिसेंबर रोजी विविध संघटनांनी काढलेल्या मोर्चास हिंसक वळण लागले. यात जाळपोळ, वाहनाची तोडफोड तसेच काही ठिकाणी दगडफेकीचे प्रकार घडले. यानंतर पोलिसांनी कारवाई करीत काही नागरिकांना ताब्यात घेतले. त्यामध्ये न्यायालयीन कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा मृत्यू झाला. या घटनेचा पडसाद राज्यभर उमटल्याने आज सोमवारी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली. मान मानवतमध्येही कडकडीत बंद पाळण्यात आला. परंतु या दरम्यान काही अज्ञातांनी दुपारी मानवत बसस्थानकात उभी असलेली पाथरी आगाराच्या मानवत ते रामटेकडी एस टी बस क्रमांक एम एच शून्य सहा शहाऐंशी एकोणचाळीस या बसवर दगडफेक करीत बसच्या काचा फोडल्या. तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीच्या यार्डात कापूस विक्रीसाठी आलेल्या वाहनावरही दगडफेक करण्यात आली. पाच ते सहा वाहनाच्या काचा फोडण्यात आल्या. त्यामुळे काही काळ कापूस लिलाव बंद पडला. तसेच एका जिनिंगजवळ उभ्या असलेल्या कापसाच्या वाहनाला आग लावण्याचाही प्रयत्न करण्यात आला, परंतु शेतकऱ्यांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. दरम्यान सध्या मानवत शहरात तणावपूर्ण शांतता असून पोलिसांनी चोख बंदोबस्त तैनात केला आहे. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू घटनेच्या निषेधार्थ गंगाखेड शहर कडकडीत बंद. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीचा अवमान माथेफिरूने दहा डिसेंबर रोजी केला. यामुळे संपूर्ण संविधानप्रेमी जनतेने संविधानिक मार्गाने आंदोलन केले. आंदोलनामध्ये काही ठिकाणी दगडफेक, जाळपोळ करण्यात आली. त्यामुळे आंदोलकाला हिंसक वळण लागले. पोलिसांनी गुन्हे दाखल करत आंदोलकासोबत युवकांना अटक केली. त्यामध्ये सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. या घटनेच्या निषेधार्थ आंबेडकरी घटनाकडून आज दिनांक सोळा डिसेंबर सोमवार रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली. त्याचाच एक भाग म्हणून गंगाखेड शहर व तालुका कडकडीत बंद पाळण्यात आला. आंबेडकरी संघटनेच्या वतीने करण्यात आला असून विविध मागण्यांचे सह असंख्य कार्यकर्ते यांनी गंगाखेड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर डॉक्टर आंबेडकर अनुयायी महिला पुरुष यांनी शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली वाहून गंगाखेड शहरात बंद बंद हाक देत शांततेने गंगाखेड बंद यशस्वी केला. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक कुंदनकुमार वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या निषेधार्थ सेलू कडकडीत बंद. पोलिसांच्या अमानुष मारहाणीत न्यायालयीन कोठडीत मयत झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणातील दोषीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी आज दिनांक सोळा डिसेंबर सोमवार रोजी सेलू शहरात निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सेलू बंदला प्रतिसाद मिळाला. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की कॉम्बिंग ऑपरेशन प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करून कलम एकशे शहात्तर एक ए सी आर पी सी अन्वये चौकशी सेवानिवृत्त न्यायाधीशाकडून न करता विद्यमान न्यायाधीशमार्फत करण्यात यावी. या प्रकरणातील वादग्रस्त पोलीस अधिकारी अशोक घोरबांड यांच्यासह इतरावर कलम बत्तीस अन्वये ॲट्रॉसिटी कायद्यान्वये कलम तीन एक व तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच परभणी शहरातील पोलीस ठाण्यामधील सी सी टी व्ही जप्त करून तपासावेत. मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना सरकारकडून पन्नास लाखाची आर्थिक मदत करून कुटुंबातील एक सदस्यांना शासकीय नोकरीत सामावून घ्यावे. तसेच वत्सला मानवते या महिलेला मारहाण केलेल्या पोलिसावर गुन्हा दाखल करून निलंबित करून मानवते यांना दहा लाख रुपये आर्थिक मदत करून पुनर्वसन करावे. न्यायालयीन कोठडीतील बांधवांची न्यायालयासमोर रुग्णालयात तपासणी करावी. निर्दोष जखमींना मदत करून संविधान शिल्पाचा अवमान करणाऱ्या सोपान पवार याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच दहा डिसेंबर रोजी सकल हिंदू समाज मोर्चातील संयोजकाची चौकशी करून मोर्चातील भाषणे तपासून कारवाई करावी आदी मागण्या करण्यात आल्या. सेलू शहरात शांततेत मोर्चा काढून तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांना मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. दिलेल्या निवेदनावर ॲडव्होकेट विष्णू ढोले, बालकिशन साडवे, रानू ढोले, बापू थापसे, लता नाटभजे, मीना बंदुके, लक्ष्मी राक्षे, आत आशा बंदुके, सविता प्रधान, सविता भुजबळ, लता मगर, गिरजा साडवे, अरुणा इंगळेसह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. संजय राठोड यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल गंगाखेड शहरात जल्लोष. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या म मंत्रिमंडळात निवडीमध्ये कॅबिनेट मंत्रिपदी आमदार इंद्रनील नाईक यांना मिळ मिळाल्याबद्दल गंगाखेड शहरात बंजारा समाजाच्या वतीने फटाके फोडून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. तसेच आमदार संजय राठोड यांना मंत्रिपद मिळाल्याबद्दल सर्व बंजारा समाजाच्या वतीने आनंद उत्सव साजरा होत असताना संपूर्ण गोर बंजारा समाज बांधवबरोबरच D S Jadhav, P S Rathod, Digambar Rathod, Sandeep Rathod, Lakhan Rathod, Swapnil Rathod, Ashok Rathod, Rajesh Rathod, Ganesh Rathod, Sunil Rathod, Suresh Chavan, Vasantrao Naik कर्मचारी संघ यांचीही प्रामुख्याने उपस्थिती होती.
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या निषेधार्थ वस्सा कडकडीत बंद. महाराष्ट्र बंदच्या पार्श्वभूमीवर जिंतूर तालुक्यातील वस्सा येथील आंबेडकरी अनुयायांच्या वतीने आज दिनांक सोळा डिसेंबर सोमवार रोजी वस्सा बंदचे आवाहन करण्यात आले. वस्सा येथील गौतम बुद्धाच्या पुतळा परिसरात एकत्र येत आंबेडकरी अनुयायांनी सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण केली. यानंतर सामूहिकपणे गाव बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. आवाहनाला प्रतिसाद देत गावातील किराणा दुकाने, कापड दुकाने व इतर व्यापारी प्रतिष्ठाने पूर्णपणे बंद ठेवण्यात आली होती. आंबेडकरी अनुयायाच्या आवाहनानंतर गावातील महात्मा फुले विद्यालयालाही सुट्टी देण्यात आली. पोलीस प्रशासनाच्या वतीने परिसरात गस्त सुरू आहे व बंद पूर्णपणे शांततेत सुरू आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची चौकशी करण्यासाठी वालूर गाव कडकडीत बंद. परभणी येथे दहा डिसेंबर रोजी रेल्वे स्टेशन जवळील आंबेडकर पुतळा समोरील संविधानाचा अवमान माथेफिरूंनी केला. यानंतर दुसऱ्या दिवशी संविधानप्रेमी आणि आंबेडकरी अनुयायांच्या वतीने अकरा डिसेंबर बुधवार रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आणि या बंद दरम्यान उद्भवलेल्या हिंसाचाराच्या आरोपात सोमनाथ सूर्यवंशी यांना अटक करण्यात आली. सुरुवातीला त्यांना पोलीस कोठडीत ठेवण्यात आले. त्यानंतर न्यायालयीन कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. यामुळे आंबेडकर चळवळीतील संघटनाच्या वतीने या मृत्यूच्या चौकशीची सखोल चौकशी करण्याच्या मागणीसाठी पुन्हा आंदोलन पुकारण्यात आले. याचाच भाग म्हणून एकाच आठवड्यात दुसरा बंद पुकारण्यात आला. आनंदराज आंबेडकर यांनी पुकारलेल्या महाराष्ट्र बंदला सेलू तालुक्यातील वालूर येथे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून सकाळपासूनच सर्व व्यापाऱ्यांनी आपले दुकान बंद ठेवून आंदोलनात सहभाग नोंदविला. सेलू शहरात अशोक नायगावकर यांच्या हास्य मिश्किली मैफिलला प्रतिसाद. सेलू शहरातील साई नाट्यगृहात आज दिनांक सोळा डिसेंबर सोमवार रोजी विनोद बोराडे मित्रमंडळ आयोजित प्रसिद्ध हास्यकवी अशोक नायगावकर यांच्या मिश्किली कार्यक्रमात सेलू शहरातील नागरिक, महिलांचा प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाची सुरुवात हास्यकवी अशोक नायगावकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आला. प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर शरद कुलकर्णी सर यांनी केले. पाहुण्यांचा परिचय हेमचंद्र हडसनकर यांनी केले, तर पाहुण्यांचा सत्कार सेलू नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे यांनी केले. कार्यक्रमात सेलू शहरातील रसिक नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.